मावशी, काय लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले की?
नाही नाही.
का बरं?
काय माहिती, आम्ही मोबाईलला केलं होतं, नाही मिळाले आम्हाला.
विद्यमान आमदार फक्त आहे ना, जे बोर्ड लावलेले असते पाटे, त्या बोर्डवरच फक्त विद्यमान आमदार दिसते.
आमचे दहीगडक साहेब.
गडाख साहेब चर्चा आहे.
म्हणजे शब्द दिला होता, आम्ही एक पान सुद्धा वाळून देणार नाही ऊसाचं, त्या पद्धतीने ते वागले.
भाजपचं कोणताही दगड जर राहिला तरी भाजपचं निवडून येईल.
आणि शंकरराव गडाख हेच आमचा पक्ष.
महिलांसाठी भरपूर केलेले मोदी सरकारने, आम्हाला असं वाटतं मोदी सरकारच पाहिजे. आमदारकीची बाळासाहेब मुरकुटे आम्हाला चांगली वाटते.
जनता नाराज आहे, खड्डे पाहता कसे हे खड्डे बा, काही विकास आहे का? काहीच नाही. मुरकुटे आलं तर काही करणार नाही, उलटे यांचे तरी काही तरी कामं चालू आहे गडाख.
आपण आता आहोत नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये. हा नेवासा तालुका म्हटलं तर संत ज्ञानेश्वरांची कर्मभूमी असलेला हा तालुका. नेवासा तालुका म्हटलं तर शनी शिंगणापूर सारखं आंतरराष्ट्रीय देवस्थान असलेला हा तालुका. या तालुक्यात जेवढी विविधता आहे तेवढीच राजकीय विविधता देखील या तालुक्यामध्ये बघायला मिळते. आणि म्हणूनच आपण आज या मतदारसंघामध्ये या विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या राजकीय घडामोडी आणि येणारी निवडणूक याचा आढावा घेणार आहोत. काही वरिष्ठ मंडळी जी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, ती या ठिकाणी बसलेली आहेत. आपण सुरुवातीला त्यांच्याकडून जाणून घेऊया काय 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 चर्चा, कोणाकोणाच्या नावाची चर्चा आहे, कोण कोण लढते इथं आता?
इथं मुरकुटे आणि गडाखची चर्चा वाटते हो.
मुरकुटे आणि गडाखची म्हणजे पारंपरिक जी लढत आहे ती परत परत लढत. काही नवीन नाव आहे का चर्चेत बाबा?
नाही नाही.
अजून नवीन नाव नाही चर्चेत काही?
नाही, काहीच नाही.
मुरकुटे आणि गडाखांची चर्चा आहे. गडाख आता विद्यमान आमदार आहेत इथं, काय कामात त्यांचे कसे आहेत काम?
हो, बरं आहे काम, चांगलं.
बरे आहेत का? आणि ते बाळासाहेब मुरकुटेंचं काही इथं जनसंपर्क वगैरे असतो?
त्यांनी 5 वर्ष चांगलं काम केलं होतं.
त्यांनी पण चांगलं केलं होतं. आता गडाख साहेबांनी पण चांगलं केलं.
हो.
ते मंत्री राहिले होते, तुमच्या तालुक्याला मंत्रिपदाचा मान होता, काही कामं झाली का विकासाची?
काय आता सुरू केले त्यांनी काम, बोर्ड लावा, अमकं करा, फलानं.
बरं.
मतदारसंघात परिस्थिती चांगली आहे.
काय कोणाचं वार आहे इथं?
वारा आता एका जनमतावर आहे. कसं आहे लोकांचे आता मतदारसंघात
नाव कोणते कोणते चर्चेत आता विधानसभेत?
तसंच गडाख साहेबांची चांगली हवा आहे, कायमच त्यांची कामं चांगली आहेत.
शंकरराव गडाखांची हवा.
हो, कामं चांगले आहेत.
बाळासाहेब मुरकुटेंचं काही इथं?
त्यांचे पण मागील 5 वर्षात चांगले काम आहे, रस्त्याचे विकासाचे काम झाले.
त्यांचे म्हणजे जनतेसमोर दोघंही चांगले उमेदवार आले तर प्रश्न निर्माण होईल बघ.
हो, आता पुढं कसं आहे, या पंचवार्षिक म्हणजे ज्यांची कामं व्यवस्थित झाली त्यांचं आता पुढं अस्तित्व निर्माण होईल.
बर, मतदारसंघाला तुम्हाला मंत्रिपदाचा मान भेटला होता, कामं झाली की त्या काळात?
हो, चांगली कामं झालीत ना. कसं आहे, फक्त आता काही ठिकाणी रस्त्याचे ग्रामीण भागात ते प्रॉब्लेम आहे, ते व्हायला पाहिजे, बाकी काय नाही.
काय प्रॉब्लेम काय वाटतं तुम्हाला?
आता ग्रामीण भागात काही ठिकठिकाणी आहे ना रस्त्याची अडचणी त्या निर्माण, त्या सुविधा लोकांना काय माहिती आहे, फक्त भाव बिव व्यवस्थित पाहिजे पिकांना, आणि कसं आहे रोख रस्त्याचे व्यवस्थित आहे पाहिजे लोकांना. काय आमदाराकडून कोणतीही अपेक्षा नसते.
अच्छा, मावशी, काय लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले की नाही?
नाही नाही.
का बरं?
काय माहिती, आम्ही मोबाईलला केलं होतं, नाही मिळाले आम्हाला.
पाठपुरावा केला नाही की शासनाने?
काय करावं तरी, कवर ते करावं.
तुम्हाला भेटली नाही?
नाही भेटले.
बाकी मग इतर योजना आहे का इथं मतदारसंघात?
काहीच नाही आपल्याला.
रस्ते वगैरे कसे मतदारसंघात?
रस्ते तर लय आम्हाला लय खराब आहे, नुसते खड्ड्यातून जावं लागतं.
खड्ड्यातून जावं लागत. कधीपासून आहे परिस्थिती अशी?
की 2-4 वर्षापासून आम्ही आज जातो तिकडं तर खड्ड्याची नुसते.
कोणत्या गावचे तुम्ही?
नेवासा बुद्रुक.
नेवासा बुद्रुक.
सूर्यगाव रस्ता काय खराब आहे.
काही राजकारणाची चर्चा सुरू झाली की नाही इकडे?
लोक बसले होते उपोषणला.
उपोषणाला बसले लोक.
हा, बसले होते रस्त्यासाठी.
निवडणूक आले जवळ, काही राजकीय चर्चा इथं?
एवढं नाही मला सांगता यायचं काही.
बर, हे शेतकरी नेते वाटतं. काय म्हणता, काय इथलं राजकीय वातावरण काय?
इथं राजकीय वातावरण बीजेपीला चांगलं आहे, भारतीय जनता. हा, बाळासाहेब मुरकुटे.
आणि विद्यमान आमदार जे शंकरराव गडाख यांच्याबद्दल काय काम?
विद्यमान आमदार फक्त आहे ना, जे बोर्ड लावलेले असते पाठेवर, त्या बोर्डवरच फक्त विद्यमान आमदार दिसतात. बाकी काय ते फिरताना कुठं काय दिसत नाही.
कधी येता नाही.
अडीच वर्ष मंत्रीपद होतं.
मंत्रीपद आहे ना, मुख्यमंत्र्यांनी घरात बसून आहे ना 2.5 वर्षात 2 तास काम केलं आणि हे तर बाहेरच नाही आले नेवाशे तालुक्यात. कोरोना होता, मग त्यांनी फक्त आपलं घर, आपलं कुटुंब आणि आपली जबाबदारी सांभाळली.
भाजपला जागा गेली तर कोण राहील उमेदवार?
बाळासाहेब मुरकुटेच राहते.
बाळासाहेब मुरकुटे.
हा. भाजपचं कोणताही दगड जर राहिलं तरी भाजपचं निवडून येईल, कारण यांना निवड आता लोक वैतागलेले आहेत.
5 वर्ष मुरकुटे साहेब पण होते आमदार, काय विकास काम?
5 वर्षामध्ये त्यांनी भरपूर काम केलं.
तरी महत्वाचे
काय बंदराचे कामं केले, पाट पाण्याच्या प्रश्नाबाबतीत त्यांनी आहे ना लढा दिला. आता या आमदारला पाट पाण्याच्या प्रश्नाबाबतीत आणि ऊसाच्या प्रश्नाबाबतीत हे बोलूच नका, आता यांना दुसरं काम तरी कोणतं सांगा. आता आता आमचे मुलं राहिलेत भाऊ फक्त बिगर लग्नाचे, मग आता या आमदारला म्हणून आमच्या मुलांना सोयरिकी तरी बघा कमीत कमी.
मंत्री होते ते, सत्ता गेली ना मध्ये.
मग सत्ता गेलं, मग सत्ता गेलो ना तर सोयरिकी बघायला काय आता वेळ नाही का? मग कमीत कमी सत्ता पोरी बघायला सत्ता लागते का?
भाजपला चांगलं आजची
भाजपला आहे ना आजचे दिन आहे तालुक्यामध्ये.
तालुक्यामध्ये भाजप.
हा, भाजप.
चांगले शंकरराव गडाख जेव्हापासून आमदार झाल्या आहे तेव्हापासून तर चांगले कामं केलेले आहे त्यांनी. सगळे शेतीचे ते सगळे रस्ते बिस्ते सगळे व्यवस्थित आहे.
रस्ते चांगले. बाजार समितीची काय परिस्थिती?
चांगले घोडेगाव आपली कृषी उत्पन्न बाजार समितीचे बी चांगले काम चालू आहे. तिथं कॉन्क्रिटीकरण चांगले लक्ष आहे त्यांचे.
मोठा तालुका आहे तुमचा, शनी शिंगणापूर, इकडे नेवासा फाटा, मोठं मार्केट आहे. काय चांगलं आहे का सगळं? व्यापारी, शेतकरी, महिला सगळे?
हो हो, सगळे खुश आहे सध्या. आमच्याकडे तर सगळं चांगले व्यवस्थित आहे. साहेबांनी चांगले लक्ष दिलेलं आहे आमच्या गावाकडे. आमच्या बहिरवाडी देवस्थान असो, देवगड असो, चांगल्यापैकी काम आहे सरांचे.
अच्छा,
आमदार साहेबांचे तर चांगले काम आहे.
आमचे दहीगडक साहेब.
गडाख साहेब चर्चा आहे, त्यांच्या विरोधात कोण राहील उमेदवार साधन तुम्हाला काय?
आता मुरकुटे साहेब म्हणतात उभं राहायचं.
त्यांचं चालू आहे तयारी मुरकुटे साहेबांची पण परत महायुतीकडून.
चालू आहे. हो.
काय परिस्थिती या 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात काय परिस्थिती आहे मतदारसंघाची?
मग चांगले कामं झाले.
तरी महत्वाची काय अशी महत्वाची कामं?
रोडचे कामं झाले, तर परत अजून अंडगडून नाल्या झाल्या, अजून काहींचे आपले देवाच्या दारापुढचे जे सभा मंडप आहे का त्यांचे कामं झाले, चांगले कामं झाले.
ग्रामीण भाग
यावेळेस शेतकऱ्यांचं म्हणजे एकदम पाण्याचं नियोजन खूप चांगलं केलं साहेबांनी. म्हणजे शब्द दिला होता आम्ही एक पान सुद्धा वाळून देणार नाही ऊसाचं, त्या पद्धतीने ते वागलेत.
उद्या जर बाळासाहेब मुरकुटे विरुद्ध शंकरराव गडाख पुन्हा एकदा लढत झाली, काय चित्र मतदारसंघाचं राहील?
शंकरराव गडाख साहेबच निवडून येतील.
शंकरराव गडाख साहेब.
100%.
आता त्यांची चर्चा पण आहे की त्यांच्या पक्ष बदलाची पण चर्चा मध्ये मध्ये सुरू झाल्या होत्या. काय परिस्थिती, काय?
चर्चा चालूच राहतात, राजकारण म्हणल्यावर चर्चा आलेच.
राजकारणात चर्चा चालूच राहतात.
आणि शंकरराव गडाख हेच आमचा पक्ष.
महिलांसाठी भरपूर केलेले मोदी सरकारने. आम्हाला असं वाटतं मोदी सरकारच पाहिजे. आमदारकीची बाळासाहेब मुरकुटे आम्हाला चांगले वाटते.
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथं विजय होईल.
भारतीय जनता पार्टी उमेदवार कोण पाहिजे पण तुम्हाला?
हा, इथं काय उमेदवार नवीन चेहरा लागेल इथं.
नवीन चेहरा आहे का? चर्चा कोणाची आहे?
हो, हा, ऋषिकेश भाऊ शेटे.
ऋषिकेश भाऊ शेटे भाजपकडून उभे राहिले तर चांगलं.
शेटे. हा, भाजपकडून. हा, देवेंद्रजीचे जवळचे आणि युवा वर्गामध्ये जास्त प्रोत्साहन आहे.
पण आता मुरकुटेंची पण चर्चा आहे भाजपकडून उमेदवारी करतील.
आहे ते बी तिकीट जाहीर झालं.
मग आता कसं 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 करणार आता? मुरकुटेंना तिकीट भेटलं तर मग काय?
नाही नाही, ऋषिकेश भाऊ शेटे यांचे आमदार होण्याचे चान्सेस चांगले आहे.
चांगले.
इथं युवा वर्गामध्ये त्याने कार्यकर्त्यांना बळ दिलं, लोकांमध्ये सुखदुःखात सामील होऊ राहिले.
बर. हा. बर.
आज त्यांनी लोकसभे गणपतीच्या आरत्याजवळ 150 ते 200 आरत्या भेटी दिले मंडळांना.
बर.
लोकांच्या सुखदुःखात आयुष्यमान भारत या केंद्राच्या राज्याची योजना आहे ते गोरगरिबापर्यंत नेऊ राहिले.
बर.
राजकारणात चांगली परिस्थिती
हा,
आहे. सध्या सगळे म्हणते शंकरराव गडाख साहेब निवडून.
निवडून येतील. आता तुम्ही
हो.
जनता नाराज आहे. खड्डे पाहता कसे हे खड्डे बा, काही विकास आहे का? काहीच नाही. काय विकास केलेला आहे कोणी? काहीच नाही केलं. मुरकुटे आलं तर काही करणार नाही. उलटे यांचे तरी काही तरी कामं चालू आहे गडाख.
गडाखांची कामं चालू, मुरकुटेंनी काहीच नाही केलं.
कामं चालू आहे. मुरकुट्याने काय केलं? काहीच नाही केलं ना.
काय अपेक्षा आहे, काय मतदारसंघात झालं पाहिजे?
काय काय मतदारसंघात व्हायला पाहिजे आहे ते काही नाही MIDC ना कोण, सगळे गरीब असेच भटकत येणार ते, दुसरं काय आहे?
तुमचा तालुका तर लय समृद्ध तालुका म्हणून ओळखला जातो.
तालुका आहे बरोबर आहे, पण इथं काय आहे दुसरं काय आहे? नाही MIDC या कोपऱ्यात इथं काय आहे दुसरं?
शिक्षणाची काय परिस्थिती, शैक्षणिक सुविधा?
नाहीच आहे इथं शिक्षण, सगळे बेरोजगारच आहे. शिक्षणचा विषय नाही.
बेरोजगार झाले.
इथं कमीत कमी 1000 पोरं रोजगार बेरोजगारच आहे. दुसरा व्यवसायच नाही त्यांना इथं. काय व्यवसाय? काहीच व्यवसाय नाही.
कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती कशी आहे मतदारसंघामध्ये?
काय सुविधा परिस्थिती अशीच आहे, ज्याचं चालन ते चालन, ज्याचं नाही चालन त्याचं वाटोळच आहे, असा विषय.
बघितलं तर अशा संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या नेवासा मतदारसंघामध्ये आहेत. शंकरराव गडाख हे पुन्हा एकदा अपक्ष उमेदवारी करतील की ठाकरेंच्या मशाल चिन्हावर उभे राहतील हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर त्यांच्या विरोधात बाळासाहेब मुरकुटे यांच्या नावाची चर्चा आहे. आणखी काही नावं चर्चेत येत आहेत. विठ्ठलराव लंगे आहेत, त्यांचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. तर त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत इथला मतदार जो आहे तो कुणाच्या बाजूने उभा राहतो हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.